महान दोन पुरुषांची, गुरु गौतम आणि त्यांच्या विद्वान भीमराव शिष्यांची. हर फिर फिराया लागल्या. हो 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 हो. आज शहीद जयंती म्हणून एक जयंती गीत आपल्या पुढे सादर करतो. अरे फिर फिराया लागले इथे साऱ्यांच्या नजरा. यकीनन भीम न होते तो ये आजादी नहीं होती. आई शपथ खोटं सांगत नाही. यकीनन ओ शेख अंकल ओ, यकीनन भीम न होते तो ये आजादी नहीं होती. तुम्ही लढले नसते, काहीच झालं नसतं, पण बाबासाहेबांच्या पुण्याईनं. यकीनन भीम न होते तो ये आजादी नहीं होती. अगर उनका कहना मान लेते तो बर्बादी नहीं होती. चली आई आजादी बनी दुल्हन मगर कैसे, क्योंकि मेरा भीम दूल्हा ना होता तो ये शादी नहीं होती. आए आए और गए, आए. असे किती आले असन, किती आए गए ऐसे नजारे, कभी ऐसा नजारा देखा नहीं. आए.
आए गए ऐसे नजारे दादा, कभी ऐसा नजारा देखा नहीं. हाजी झांक कर देखा आसमां पे तो भीम जैसा सितारा देखा नहीं. मला टाळ्यांची पण गरज नाही, पैशाची पण गरज नाही, पण गाणं कळलं पाहिजे. आम्हाला सवय झाली बाबासाहेबांना डोक्यावर घ्यायचं आणि नाचायचं. पण माझी इच्छा आहे बाबासाहेबांना डोक्यात घ्या. रमाबाई वाचा, वाचा तर वाचाल, बाबासाहेबांचं पुस्तक वाचा. म्हणून फिर फिराया लागले इथे साऱ्यांच्या नजरा. अरे फिर फिराया लागले इथे साऱ्यांच्या नजरा. भीमोत्सव जल्लोषात होतो साजरा. फिर फिराया लागले, अरे फिर फिराया लागले इथे साऱ्यांच्या नजरा. फिर फिराया लागले इथे साऱ्यांच्या नजरा. या कार्यक्रमाची कोण कोण आतुरतेने वाट बघत होतं? खरं खरं सांगा, हात वर करा. जे वाट बघत असेल त्याने हात वर करायचा. एवढे माझे माहीत चारच जण, बाकीचे काही झोपा येतात का? नाही ना? सगळ्यांनी हात वर. तुम्ही जर भीमाच्या लेकी रमाईच्या लेकी असाल तर हात वर करून जय भीम म्हणता. जय भीम मोठ्याने मोठ्याने, मुख नाही ना आपण, असं तर नाही ना. जय भीम. काय हो साहेब, शिवलेच शिवले. नवऱ्या संग कसं भांडता? जोर आला की भांडता का नाही? जय भीम. हागणदारीच्या दगडाला, मला न इलाज आहे हा शेर म्हणायला. हागणदारीच्या दगडाला हिरे बरोबर तोडू नये. मॅडमजी, हागणदारीच्या दगडाला हिरे बरोबर तोडू नये. आणि जो बारा बापाचा असेल त्यांनी जय भीम कधीच बोलू नये. आता तुमची इच्छा, तुम्ही आजूबाजूला बघा, जय भीम कोण म्हणते आणि कोण नाही, लगेच मला सांगा. शिंदे, हा, जय भीम, जय भीम.
ए थांबा ना तुम्ही, स्टेजवर काय बोलू नका. जय भीम. त्यांचाच आवाज लई येतोय. स्वप्न भीमाचे दलित माझा सुता बुटा कोठात पाहिजे. स्वप्न भीमाचे दलित माझा सुटा बुटा कोठात पाहिजे. या कार्यकर्त्यांचे कार्य या कार्यकर्त्यात पाहिजे. अरे जय भीम नुसता काय कामाचा, जय भीम नुसता काय कामाचा. अरे जय भीमच्या बेंबीच्या देठातून या ओठात पाहिजे. मग सगळ्यांनी म्हणा जय भीम. बघा आता तोंड खोलले. अरे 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 अरे. भारतराव मोहनराव शेळके माननीय संचालक कृषी पणन बाजार समिती हदगाव यांच्याकडून, नेते आपले यांच्याकडून धम्मदान फक्त 100 रुपये आले. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अरे फिरफिराया लागल्या, अरे फिरफिराया लागल्या इथे साऱ्यांच्या नजरा, फिरफिराया लागल्या इथे साऱ्यांच्या नजरा. अरे भीमोत्सव जयंतीचा होतो साजरा. कारण भाऊ सागराचा ही हर्षाची लाट आली, भाऊ सागराचा ही हर्षाची आली लाट आहे. रोशनाचा सागर, रोशनाचा झगमगत लखलखत आहे. चोहीकडे गर्दी अफाट आहे मधुकरा, कारण बुद्ध भीम जयंतीचा हा न्याराच थाट आहे, हा न्याराच थाट आहे. कारण हदगाव तालुक्यात दादा, हदगाव तालुक्यात या गावात या हदगाव तालुक्यात, या हदगाव तालुक्यात डोरली गावात, अरे हदगाव तालुक्यात या डोरली गावात जयंती सोहळा मोठ्या थाटात करतात. अरे भीम सैनिकांचा, अरे भीम सैनिकांचा इथे लय हो दरारा. आणि दुसरी बात दादा, इथं दरारा तुमचा आहे म्हणून केस घेतली. भीम सैनिकांचा इथे लय हो दरारा, असा मोठा दरारा म्हणून आज बुद्ध भीम जयंती साजरी होते. भीम सैनिकांचा इथे लय हो दरारा, अरे भीम महोत्सव जयंतीचा होतो. महिला मंडळांची, महिला मंडळ किती किती नटून आले का दिवाळीच्या टायमाला नटणार? महिला मंडळांच्या चेहऱ्यावर भीम जयंती, बुद्ध जयंती कसा चेहरा हसमुख पाहिजे, नाही तर असे. ओ कैलास अंकल, हा असा मुखडा पाहिजे. जरा समोर समोर दाखवा, कसं हसा बरं जरा. महिला मंडळांची जयंत तयारी, अरे महिला मंडळांची जयंत तयारी, निळा फेटा शोभतो या बघा शिरावरी.
अरे गौराणीच्या भेटी, गौराणीच्या भेटी जय भीमचा होणारा, गौराणीच्या भेटी जय भीमचा होणारा. अरे भीम महोत्सव जयंतीचा होतो साजरा. जगमगाट दिसते दिसतो या लखलखाट. कारण अग बाय अग नाय अग नाय. आमचे अंकल, मी आताच नाव नाही सांगणार, ते गुपचूप राहते. अग नाय अग नाय म्हणजे आपली महिला दुसऱ्या महिलांना काय म्हणते? एक महिला दुसऱ्या महिलांना म्हणते अग नाय अग नाय अग नाय अग नाय अग नाय अग नाय, बोला अग नाय अग नाय अग नाय. काय नाही, स्वयंपाक केला का नाही, जेवण झालं की नाही, नाही ना. पण माझी महिला काय म्हणते? अग नाय अग नाय अग नाय अग नाय अग नाय अग नाय, बुद्ध धम्मा विना कुठला धम्मच नाही. बुद्ध धम्मा विना कुठला धम्मच नाही. अग नाय अग नाय अग नाय. आपल्यासारखा धम्म आहे का कुठं? सगळ्या सवलती सगळ्या. ए माय झोप आली का? अगं बाबा केवढा मोठा आळ द्यायला लागले माझी माय. अग नाय अग नाय अग नाय अग नाय अग नाय अग नाय, बुद्ध धम्मा विना कुठला धम्माच नाही.
हे जगमगाट दिसते दिसतोय या लग्नाचा. हो, गायिका लता कांबळे, संभाजीनगर, ह्या माझ्या माय माऊलीकडून 100 रुपयाचं धमदान आणि त्यांना तेच म्हणायचं आहे. अगनाय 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 माझ्या भीमावानी, माझ्या बघा 2-2 महिने जयंती चालते, 3-3 महिने. मी एप्रिलच्या 6 तारखेपासून गातोय, तर मी आतापर्यंत गातोय. मी सगळं लेटर पॅड माझ्या बॅगेत आहे. असे एवढे झाले, पण पैसे काही एवढे नाही झाले, कारण मी कार्यकर्त्याला सांभाळून घेत असतो. तसं मी घेतो. माझं एक पिक्चर मुंबईमध्ये गीता थिएटरला लागलेलं आहे, सिनवार पिक्चर. त्याच्यामध्ये परशा, त्या परशाला माझा आवाज दिलेला आहे. आणि दुसरं जुलैमध्ये दुसरं पिक्चरचं काम होतंय. आमचे दिवंगत लक्ष्मीकांत बेर्डे त्यांची मिसेस, त्यांच्या पिक्चरमध्ये लवकरच तो पिक्चर येणार आहे. अग नाही अग नाही अग नाही, पण मी हे सांगत नाही, पण मी कुठंच काही सांगत नाही. शिंदेशाहीच मजबूत आहे. अग नाही अग नाही अग नाही माझ्या भीमावानी, माझ्या भीमावानी भीम जयंती नाही. फिर फिराया लागले इथे सारंच्या नजरा, फिर फिराया लागले इथे सारंच्या नजरा, फिर फिराया लागले इथे सारंच्या नजरा. कसं घेणार सांगा? फिर फिराया लागले इथे सारंच्या नजरा, भीम महोत्सव जयंतीचा होतो साजरा.
आ.